पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. अंगणवाडी कार्यकर्त्या मदतनीसांना ग्रॅच्युटी मिळाली पाहिजे, कारण ग्रॅच्युटी आणि पेन्शन हे हायकोर्टाचे आदेश संघटनेच्या बाजूने लागलेले आहेत. हायकोर्टाच्या आदेशानुसार या राज्यातील कार्यकर्त्यांना पेन्शन मिळालं पाहिजे, ग्रॅच्युटी मिळाली पाहिजे आणि शासकीय सेवेत समाविष्ट करून घेतलं पाहिजे. यासाठीच आज जिल्हा परिषदवर भव्य असा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच परवाच मुंबईला मोर्चा झाला, त्याच्यापूर्वी दिल्लीला मोर्चा झाला. हे सरकार फक्त कार्यकर्त्या मदतनीसला राज्यातील आश्वासनं देत आहे, तरी आपल्या संघटनेला आणि राज्यातल्या कार्यकर्त्यांना आता आश्वासन नको आहे. यांच्या आश्वासनावर संघटनेचा आणि राज्यातील कार्यकर्तेचा यांचा आपला भरवसा राहिलेला नाही. म्हणून जसं आम्ही लोकसभेमध्ये या भाजप प्रणित सरकारला त्यांची जागा दाखविली, आमच्या मागण्या मानधनवाढ, पेन्शन, ग्रॅच्युटी जर नाही मिळवून दिली तर या महायुती सरकारला मातीत गाडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय.